या तुम्ही या. नमस्कार, मी Jogilal Surwade, TV24 National News. TV24 National न्यूजमध्ये आपला हार्दिक स्वागत करीत आहे आणि आपण आलेलो आहे जळगाव या शहरामध्ये. जळगाव या शहरातील गौरी सुधा मित्रमंडळ या ठिकाणी आपण प्रत्यक्ष भेट दिलेली आहे. या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा आगळं वेगळं एक सजीव देखावा तयार केलेला आहे त्यांनी. गोकुळधामाचं पूर्ण प्रक्षेपण या ठिकाणी केलेलं आहे. एक प्रतिकृती या ठिकाणी सादर केलेली आहे आणि त्यांनी यासाठी एक चांगल्या प्रकारचा परिश्रम घेतलेले आहे आणि या एक ऍक्टिव्ह एक सजीव देखावा, एक आकर्षक देखावा या ठिकाणी त्यांनी तयार केलेला आहे. बरं, आपल्या मंडळाचं नाव काय?
आमच्या मंडळाचं नाव श्री गौरी सुधा मित्र मंडळ जळगावचा सम्राट हे नाव आमच्या मंडळाचं.
बरं, आपण हे गणेशोत्सव किती वर्षापासून करतात?
गेल्या 10 वर्षापासून आम्ही गणेश उत्सव स्थापना करली आहे. त्या 10 वर्षापासून आमचं कार्यरत चालू आहे सगळं.
बरोबर. आपण म्हणजे तुम्हाला या वर्षी गणेशोत्सवाला एक गोकुळधामाची प्रतिकृती बनवायची, सजीव देखावा बनवायचा, अशी एक कल्पना कशी सुचली तुम्हाला, काय सांगाल?
हे कल्पना अशी आहे की लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची आवडती मालिका आहे आणि महाराष्ट्रामध्ये ही कल्पना आणि ही अशी सोसायटी कधीच आरासासाठी आली नाही. आम्ही त्याचा विचार केला, सगळे आमचे जे सम्राटचा परिवार आहे त्यांनी विचार केला त्याचा आणि आम्ही हे ठरवलं की आम्ही गौरव जळगाव तारक मेहता उलटा चष्मा यांचं आरास सादर करावा आणि लोकांपर्यंत पोहोचवा. कारण विषय असा आहे की लोकांपर्यंत तिथपर्यंत गोरेगाव मुंबईला गेले फिल्म सिटीला तर तिथे आपल्याला भेट देता येत नाही गोकुलधाम सोसायटीला. तर मग आपण लोकांपर्यंत काय पोहोचवू शकतो, काय चांगलं काय आरास करू शकतो, तर आपण हे केलं. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच ही आरास होते की